Are you ready? तयार आहात तुम्ही? गेम खेळायला तयार आहात? बॉटलमध्ये पाणी नाही का रे मुलांना? नाही आहे? आहे? ओके. तुम्हाला गेम समजलाय? मी समज गेम समजलाय का तुम्हाला? मग सुरुवात करायची का आपण? हे छोटे छोटे मुलं किती छान अभ्यास करताय आणि त्यांच्या मॅडम त्यांना किती छान घेऊन बसलाय बघा. वा, मस्त मस्त, खूप छान शिकवताय मॅडम. हो, वा वा, किती छान अभ्यास करताय मुलं पण, मस्त. स्टार्ट. चॅलेंजिंग गेम आहे हा, चॅलेंजिंग गेम. वा वा वा, छान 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 छान, किती मस्त आहे. वा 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 वा. Fifty second, fifty second. वा वा वा, उंदीर मामा बघा, उंदीर ताई बघा, उंदीर ताई आहे सगळे या. छान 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 छान. हे ससोबा बघा, हा छोटासा ससोबा तुरु तुरु पळतोय. छान छान छान. टाळ्या वाजवा. ही छोटीशी मणिमाऊ, छोटीशी मणिमाऊ माऊ बघा कशी पळते. अरे वा वा वा, छान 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 छान. वन मिनिट, वन मिनिट झालंय हा. सिक्स्टी सेकंड झाले आहेत. फास्ट, मेक it fast, फटाफट फटाफट फटाफट. छान छान छान, वा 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 वा. टाळ्या टाळ्या, मुलांनी टाळ्या वाजवायच्या जोरात.
चला लवकर, फटाफट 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 फटाफट. हे बघा, हे बघा, ही मांजर अडकून बसलीये. बघा कशी अडकली आहे, बघा बघा बघा. वा वा, फटाफट. चला पुढची मनीमाऊ. ह्या सगळ्या दूध पिण्यासाठी पळतात हे बघा. वा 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 वा, छान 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 छान. Fast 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 fast. वा वा वा, छान छान, मस्त एकदम छान. टाळ्या टाळ्या टाळ्या, मुलांनी टाळ्या वाजवायच्या आहे. हे बघा ही लावण्या कशी घुसते बघा. छान छान छान. सूर्य नमस्कार करायला लागले. सूर्य नमस्कार करताय वाटतं. मज्जा आली का? पाय दुखताय का? चॅलेंजिंग गेम होता हा, चॅलेंजिंग गेम होता. मुलींनी पटापट लाईन तयार केलेली आहे. ठीक आहे, stand up, go to your place, go to your place, make fast. Challenge स्वीकारलं होतं, बरोबर आहे? आता मुलांची वेळ आहे, तुम्ही रेडी आहात का? Time is two minute, only two minute. हा, आणि तुम्हाला साथ देणारे आहेत पाटेकर मॅडम. आणि जर त्यांना पाहून शिंदे मॅडमला पण असं वाटलं की आपण या गेममध्ये सहभागी व्हावं, तर त्या सुद्धा होऊ शकतात. ठीक आहे, हां, स्टार्ट. वा वा वा, छान छान छान. मुलं फास्ट करतात या, मुलं मुलं फास्ट करतात हे बघा, छान छान. यांची फार दोन मिनिटाच्या आत. टाळ्या टाळ्या टाळ्या, मस्त छान. Fast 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 fast. उंदीर मामा बघा सगळे.
अरे पाटेकर मॅडम साठी जोरात टाळ्या वाजवा. पाटेकर मॅडम, पाटेकर मॅडम साठी टाळ्या, पाटेकर मॅडम साठी टाळ्या. शिंदे मॅडम, शिंदे मॅडम परत पडत. पाटेकर शिंदे मॅडम साठी टाळ्या वाजवा. शिंदे मॅडम साठी टाळ्या जोरात, टाळ्या टाळ्या शिंदे मॅडम साठी. चॅलेंज शिंदे मॅडम आणि पाटेकर मॅडम यांनी स्वीकारलेला आहे. छान, जोरात एकदा क्लॅपिंग, जोरात क्लॅपिंग. तुम्हाला पाटेकर मॅडम याचा डेमो दाखवणार आहेत आणि एका बॉलचा नेम असा धरायचा आहे की सगळ्या बॉटल ॲट ए टाइम पडल्या पाहिजेत हा खाली. नाही जर पडल्या, जे पडलं तर ते जिंकलं, ठीक आहे, त्याला मी चॉकलेट देणार, ठीक आहे. हा, आता बघू पाटेकर मॅडमचा नेम किती व्यवस्थित आहे, त्या नेमबाज आहेत की नाही आपल्याला कळेल. आपण स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेतो की नाही, आपण ऑलिम्पियाडमध्ये आपल्या भारताचे मुलं मुली खेळतात नेमबाजी गेम, माहिती ना तुम्हाला? त्याची प्रॅक्टिस म्हणून आपण गेम छोटासा घेत आहोत. सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. Patekar madam, your time is start. No Shinde madam एक डेमो दाखवतील, बघूया. ओ हो हो, नो.